नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. लाभार्थी यादी आलेली आहे, तर त्या लाभार्थी यादीमध्ये नाव कसे चेक करायचे आपण हे या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पाहूयात. तर सर्वप्रथम वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. वेबसाईट ओपन करायची आहे. त्यामध्ये 2023 खरीपातील कापूस व सोयाबीन उत्पादक प्रमुख अर्थ असं पेज दिसेल. त्यामध्ये तीन ऑप्शन आहेत, लॉग इन करा, वितरण स्थिती आणि शेतकरी शोधा. शेतकरी शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर शेतकरी लॉग इन करायचा आहे, म्हणजेच आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक पडताळणीसाठी एक OTP येईल, तर तो OTP पुढे टाकायचा आहे. तर आधार पडताळणीसाठी OTP मिळवा ह्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबरवरती OTP पाठवला जाईल. OTP आल्यानंतर आधार क्रमांकाच्या खाली OTP टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP for आधार ह्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पुढे फार्मर लिस्ट नावाचं ऑप्शन दिसणार आहे. त्यामध्ये डिव्हिजन जे काय असणार आहे ती टाकायची आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, तहसील, तालुका आणि विलेज जे गाव आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि सर्च या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर तुमच्यासमोर लाभार्थी शेतकऱ्यांची यादी दिसेल. त्यामध्ये SR number आहे, खातेदाराचे नाव आहे, सर्वे नंबर आहे, त्यानंतर क्रॉपचं नाव आहे, म्हणजे कापूस सोयाबीन ह्या पिकासाठीचं जे अनुदान आहे ते नाव आहे आणि यासाठीचं किती क्षेत्र आहे तर ते आहे आणि त्यानुसार किती अनुदान मिळालेलं आहे तर त्यामध्ये ते सगळे डिटेल्स दिलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना अनुदान मिळालेलं आहे तर त्या शेतकऱ्यांची लाभार्थी यादी इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी लाभार्थी यादीमध्ये त्यांचे नाव चेक करायचे आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.